मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
जनसेवक, लोकनायक, समाजसेवक, लोकनेता, प्रामाणिक नेतृत्व, भाजपा नेते, लोकप्रिय आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विजय तावडे, उद्योजक, ज्येष्ठ भाजपा पदाधिकारी, वैभववाडी आणि कौस्तुभ विजय गावडे, युवा कार्यकर्ते. महाकाली कन्स्ट्रक्शन, बाजारपेठ, वैभववाडी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एकसष्ट पंचावन्न आणि सत्याऐंशी एकोणऐंशी एक्क्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी.
एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ठ, भारताचे भविष्य.